भंडारा जिल्ह्यातील नाकाडोंगरी येथे 10 फेब्रुवारी 2025 रोजी विविध मागण्यांच्या पूर्ततेकरिता नागरिकांनी आंदोलन केले. त्यानंतर दुपारी 4:30 वाजता दरम्यान तहसीलदार, तहसील कार्यालय तुमसर यांना विविध मागण्यांचे निवेदन देऊन महत्त्वाचे विषय मांडले. भंडारा जिल्ह्यातील तुमसर कटंगी राज्यमार्गावरील नाकाडोंगरी ते राजापूर गावाच्या मध्यातील अर्धवट खोदलेला रस्ता त्वरित पूर्ण करण्यात यावा, तसेच बावनथडी नदीवरील नवीन पूल त्वरित बांधण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. खराब रस्त्यांमुळे नागरिकांना आणि वाहनचालकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करावी. याशिवाय संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना थकीत रक्कम त्वरित मिळावी यासाठी शासनाने तात्काळ पावले उचलावीत अशी विनंती करण्यात आली. अनेक लाभार्थी आर्थिक संकटात असून त्यांना या योजनेचा लाभ वेळेवर मिळणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच वनहक्क कायद्याअंतर्गत लाभार्थ्यांना जमीन पट्टे मिळावे यासाठी मागणी करत 2024-25मध्ये किती जणांना हे पट्टे मिळाले, किती दावे मंजूर आणि किती नामंजूर झाले याची माहिती मागण्यात आली. अनेक पात्र नागरिक अजूनही या हक्कांपासून वंचित आहेत. त्यामुळे त्यांना त्वरित जमीन पट्ट्यांचे वितरण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. रस्ते सुधारणा, सामाजिक सुरक्षा आणि वनहक्क पट्ट्यांसारख्या विषयांवर त्वरित कार्यवाही होणे गरजेचे आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली.